महायुतीचे सरकार हे तीन दिवसाचे सरकार. सिंदखेडराजा येथील प्रचार सभेत आमदार शिंगणे यांची फटकेबाजी. महाविकास आघाडीला मतदारांचे बळ. आमदार शिंगणे यांचे शेवटच्या दिवशी जाहीर सभेतून मतदारांना केले आवाहन. मला पाडण्यासाठी दोन दोन उमेदवाराला एबी फॉर्म दिला. मी विकास कामे केले म्हणून जनता माझ्या पाठीशी. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात सतरा उमेदवार उभे असून सोळा उमेदवार माझ्यावर आरोप करतात, एकमेकांवर काहीही बोलत नाहीत. जर मी काहीच केले नाही तर ही जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी कशी राहते? कारण जनता माझ्या पाठीशी आहे म्हणजे मी विकास कामे केली म्हणून सोबत आहे. हे महायुतीचे सरकार तीन दिवसाचे सरकार आहे, असे उद्गार माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर rajendra shingne यांनी सिंदखेडराजा येथील प्रचार सभेत काढले. प्रचार सभेत नेमके काय म्हणाले rajendra shingne, पाहूया सविस्तर.
की विरोधकांना तुम्ही एका व्यासपीठावर यांना माझी तयारी आहे, तुम्ही एका बाजूला मी एका बाजूला, सोळा खुर्च्या तुमच्या टिकून टाका, एकच खुर्ची माझ्या एका बाजूला टाका आणि मी सांगतो की तुम्हाला पंचवीस वर्षात मी काय केलं म्हणून. असेल हिंमत तर या. अजूनही प्रचार संपायला अजून दोन चार तास आहे. ही मंडळी आपण बाजूला ठेवून आपणच बसू, होऊन जाऊ द्या. अरे म्हणून शेवटी प्रचार खोटा करून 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 किती करायचा, कारण की मर्यादा ऐकत नाही. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, रेटून बोलायचं. हा, ते सत्तर वर्षाचा हिशोब मागतात. ते कशाचा हिशोब मागत नाही काय नाही, ते पोटात असतानाचा हिशोब मागतात की खरंच मी नऊ होतो का, खरंच मागतात का कमी जास्त झाले होते दिवस, कशाचा हिशोब मागतील काही सांगता नाही. हो, म्हणून म्हटलं की विरोधकांनो जास्त भावचढू नका. दोन तीन दिवसच राहिलेले, चांगल्या पद्धतीने प्रचार तुम्ही करा, आम्ही करतो. म्हणून मी नेहमी सांगतो की आता महाविकास आघाडी फक्त शेवटचे पाच मिनिटे मी आपले घेतो की हे पंचसूत्री कार्यक्रम आपल्याला माहिती आहे. फक्त मी फक्त एकदा सांगतो की महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी राहणार आहे तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफीचा, तीन लाख रुपये. आणि हा तीन लाख पहिल्याच कॅबिनेटमध्ये निर्णय होणार, एवढं ध्यानात घ्या. ज्याला कर्जमाफ उद्धव ठाकरे साहेबांनी जसं दोन हजार एकोणीस ला पहिल्याच कॅबिनेटमध्ये दोन लाखापर्यंतचं कर्ज माफ केलं होतं. दुसरा निर्णय सुशिक्षित बेरोजगारांसाठी प्रकल्प सगळे गुजरातला गेले. आपल्या महाराष्ट्रातले मागच्या पाच वर्षात सव्वा दोन लाख नोकऱ्या यांनी गुजरातला पाठवल्या, सव्वा दोन लाख नोकऱ्या.
शहानी सांगायचं, मोदींनी सांगायचं, प्रकल्प तिकडे मोठमोठे प्रकल्प गेले. ते प्रकल्प जर महाराष्ट्रात असते ना तर सव्वा दोन लाख लोकांना आपल्या नोकऱ्या मिळाल्या असत्या, आपल्या सुशिक्षित तरुणांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. आणि म्हणून मंडळी तो सुद्धा निर्णय घेत असताना या ठिकाणी चार हजार रुपये महिना त्याला नोकरी लागेपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार देणार आहे. तुम्हाला नाराज करून चालणार नाही. पन्नास टक्के तुम्ही, अर्धा वाटा तुमचा आहे खारीचा, हो पन्नास टक्के दादा जास्त आहे, जास्त आहे. पन्नास टक्क्याचा वर तुमचा वाटा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून अरे काय जिजाऊच्या जन्मभूमीत बसल्यान पालील घाबरतात. आणि म्हणून तुमच्यासाठी सुद्धा महालक्ष्मी योजना आम्ही महाविकास आघाडी आणून राहिलोय. महालक्ष्मी योजना, ज्या महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत महिन्याला किती तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार, तीन हजार रुपये विजय असो. पंचवीस लाख रुपयापर्यंत आरोग्याचा विमा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. पंचवीस लाख रुपयापर्यंतचा विमा, पंचवीस लाख रुपयापर्यंत जो आरोग्याचा खर्च जर तुम्हाला येत असेल तर तो सगळा खर्च सरकार भरणार. याचा अर्थ कोणते बी आजार होऊ देऊ नका, चांगले राहा. आणि महत्वाचं म्हणजे जनगणना करणार. ही जनगणना महत्वाची आहे, कारण त्याच्यामुळं आरक्षण त्या ठिकाणी क्लिअर होणार. दोन हजार अकराला जनगणना झाली, त्याच्यानंतर जनगणना झाली नाही. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं की महागाई खूप वाढली. या महागाईमध्ये तुम्ही दिवाळी साजरी झाली, दिवाळी तर आपण किती महागाई असेल तरी साजरी करतो. उसने पासने कर्ज अमकं टमकं घेऊन शेतकऱ्याला माल हो, त्याला भाव नाही मिळव तरी कर्ज करतो. आणि त्याच पद्धतीनं आज त्या ठिकाणी महागाई वाढत असताना महाविकास आघाडीच्या सरकारनं निर्णय घेतला की महाविकास आघाडी ज्या दिवशी सत्तेत येईल त्या दिवशीपासून जेवढ्या जीवनावश्यक वस्तू आपल्या असतील त्या सगळ्या जीवनावश्यक वस्तूचे भाव पुढचे पाच वर्ष स्थिर राहतील, स्थिर ते अजिबात वाढणार नाही, अजिबात त्या ठिकाणी वाढणार नाही. देशात महागाई वाढो, जगात महागाई वाढो, पण या महाराष्ट्रामध्ये महागाई जीवनावश्यक वस्तूची त्या ठिकाणी वाढणार नाही. हा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या राज्यामध्ये शांतता मोदी साहेब, मी सांगितलं अनेक सभेत सांगतो की मोदी साहेब प्रचार करतायत, येतायत, सांगतायत, काय सांगतायत की एक है तो सेफ है. याचा अर्थ काय? तुमच्या महाराष्ट्रात भांडणं लावण्याचा कार्यक्रम आता सुरू झालाय, कुठेतरी जाती जातीत द्वेष करण्याचं काम चालू झालंय, इथं भानगडी त्या ठिकाणी सुरू झालंय. ते योगी आदित्यनाथ येतात, ते सांगतात, मगाशी कोणतरी सांगितलं बटेंगे तो कटेंगे, म्हणजे काय? याचा अर्थ काय? इथं बसलेले हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे ओबीसी, मराठा, अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार लोक सगळे इथे या ठिकाणी एकत्र आहेत. बटेंगे तो कटेंगे म्हणजे काय? अरे हा महाराष्ट्र आमचा चांगला आहे, शाहू फुले आंबेडकरांचा हा विचाराचा महाराष्ट्र आहे. हा बाटलेवाला नाही, हा कटणेवाला नाही, हा एकत्र येऊन लढणारा हा महाराष्ट्र आहे. अरे बटेंगेचे कटेंगेच्या ऐवजी तुम्ही जर सांगितलं असतं की पडेंगे और आगे जाएंगे, आम्हाला बरं वाटलं असतं. आता तुम्ही बटेंगे कटेंगेची भाषा करता, ही ती भाषा करून राहिली. म्हणून ही सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण आज मोठ्या संख्येने इथे एकत्र आलो आहे. मला आनंद वाटतो की आज सहाव्यांदा ही विधानसभेची निवडणूक लढत असताना हे सगळे माझे सहकारी मागं बसलेले, पुढे बसलेले, एकजुटीनं रात्रंदिवस माझा प्रचार या ठिकाणी करतात. रात्रंदिवस एकमेकाच्या विरोधात कधी आम्ही होतो, एकमेक खिलाफ कधी ते हम, परंतु आज महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलोय. महाराष्ट्राच्या हितासाठी भविष्यात अनेक योजना डोक्यात आहेत. उद्धव ठाकरे साहेबांसारखा मुख्यमंत्री मी पाहिला, कोरोनाच्या काळात त्यांचं काम पाहिलं, अनेक लोकांना मी जवळून पाहिलं. उद्धव ठाकरे साहेब साहेबांचा आमचा कधी संबंध आला नव्हता, परंतु एक चांगला काम करणारा नेता आज महाराष्ट्रानं मुख्यमंत्री पदावर त्यावेळेस गमावला. आमचं दुःख आजही आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. आमचे जयंत पाटील साहेब असतील, आमचे सुप्रियाताई असतील, आणि आज काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची एक इमेज देशामध्ये वेगळ्या पद्धतीने तयार झाली. काही वर्षापूर्वी पप्पू म्हणून त्यांना हिरवत होते, का काश्मीर ते कन्याकुमारी एक पदयात्रा त्यांनी काढली आणि दाखवून दिलं की राहुल गांधी पप्पू नाहीये, पप्पू तुम्ही त्या ठिकाणी आहे, हे लोकसभेत त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. आणि आमची भीमशक्ती आहे, आणि ही भीमशक्ती, शिवशक्ती आणि ही राष्ट्रवादीची शक्ती, काँग्रेसची शक्ती, या सगळ्या शक्त्या आता एकत्र आलेल्या आहेत मंडळी. त्यामुळं विरोधकांनो, तुम्ही आता किती बी विचार काहीही करा, लोकांनी निर्णय घेऊन टाकलेला आहे. आज अभय अभयदादा चव्हाण इथे, मी बीबीची सभा आटपून आलो. छगनदादा, एवढेच लोक बीबी होते, एवढेच बीबीच्या सभेत सुरू आता एवढेच होते.
हा, तीन चार तासापासून एवढेच लोक होते. मला त्यांच्यासमोर बोलताना या जास्त आलं, कारण इकडे यायचं होतं. कारण ही लोकांच्या मनामध्ये लोकांनी ठरवून टाकलेलं आहे की बाहेर जिल्ह्यात दुसऱ्या बाहेर त्या ठिकाणी काही हो, परंतु sindkhed Raja विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र बदल न करता तेच कायम ठेवायचा हा निर्णय त्या ठिकाणी लोकांनी घेऊन टाकलेला आहे. मतदारसंघात पराभूत नाही होते. आणि ही सेवा या ठिकाणी करत असताना अनेक वर्षापासून आपलं हे नातं आहे. किती वर्ष झाले असतील? अठ्याहत्तर पासून तर दोन हजार चोवीस, चोवीस दहा, चौतीस दहा, चौवेचाळीस आणि सेहेचाळीस, जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष. अजीम राही यांच्या भाषेत सांगायचं तर हे नातं निष्ठेचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे. अनेक वर्षाचा संबंध, ऋणानुबंध, अनेक वर्षाचं निष्ठेचं नातं आहे, ऋणानुबंधाचं नातं आहे, मित्रत्वाचं नातं आहे. हा मतदारसंघ म्हणजे काय एका जातीचा? अरे अनेक लोक आज नवखे उभे आहेत, त्यांना या मतदारसंघाचा अजून म सुद्धा माहित नाही. हा मतदारसंघ सुरू कुठं होता आणि संपतो कुठं, याचं लांबी किती, रुंदी किती, क्षेत्रफळ किती, यातल्या नद्या कोणत्या, यातल्या जाती किती, धर्म किती, पंथ किती. या मतदारसंघाची रचना काही एवढी सरळ सोपी नाही. ती एखाद्या देशाच्या नकाशासारखी आहे. कुठे इकडून घुसतो तर तिकून निघतंय, तिकून घुसतो तर इकडून निघतंय. अशा एखाद्या देशाच्या नकाशासारखी. आणि म्हणून आज या मतदारसंघामध्ये मी अनेक वर्ष काम करतो, सगळ्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करतो, सगळ्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करतो. जात पात धर्म हे माझ्या कधी डोक्यात जात नाही. आमच्या घराण्याला सत्यशोधक समाजाची शिकवण आहे. आमच्या घराण्याला आमचे आजोबा, आमच्या आजोबाच्या काळामध्ये आमच्या शेंदूरजनला बुलढाण्याची पहिली सत्यशोधक समाजाची बैठक, जेव्हा सत्यशोधक समाज चळवळ स्थापन झाली, आमच्या घरी शेंदूरजनला आमच्या ओट्यावर सत्यशोधक समाजाची पहिली बैठक त्या ठिकाणी झाली होती. तिथूनचा वारसा आजपर्यंत या ठिकाणी. आणि सत्यशोधक म्हणजे सत्य लोकांपुढे आणले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी तसं आणलं. सत्य पाहिजे आणि ते सत्य जाणून घेत असताना आम्ही कधी जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथ. ह्या बिलकुल घोळीच्या घोळीत तयार असतात आणि तेव्हाच त्या बाहेर पडतात. म्हणून आता पुढच्या उमेदवारांनो सावधान.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
आणि
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आणि म्हणून मला आनंद वाटतो की आज आपली ही शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. पण मंडळी, प्रचाराचा शेवटचा दिवस नाही, आता दोन दिवस शिल्लक आहे आणि तेच खरे प्रचाराचे दिवस आहे. जागृत राहण्याचे दिवस आहे. रात्र वैर्याची आहे, दिवस सुद्धा वैर्याचा आहे. थोडी थंडी पडायला लागली, लवकर झोपू नका, रात्रभर जागी राहा, कारण भुरटे चोर जिकडे तिकडे पाहायला पडलेले आहेत. भुरटे चोर गावागावात घुसतायत, दरवाजाची कडी वाजवतायत. आपल्याला वाटतं की पाहुणा आला का, ते पाहुणा नाही, तो तुम्हाला आमिष दाखवायला आलेला आहे. आणि तुमच्याकडे जर रात्री कडी वाजली तर तुम्ही लक्षात घ्या, तो काही घेऊन नाही आलेला, तो तुम्हाला सुद्धा आमिष दाखवायला आला. त्यामुळं हे दोन दिवस महत्वाचे, कारण आता प्रचार खूप झाला, मुद्दे खूप झाले, बोलणं खूप झालं, सगळ्या गोष्टी सांगून झाल्या. राज्याच्या हिताच्या, पक्षाच्या हिताच्या, संघटनेच्या हिताच्या, मतदारसंघाच्या हिताच्या गोष्टी सांगून आता खूप झाल्या. कारण आता खरा प्रचार आहे. प्रत्येकानं बाहेरचे लोक बोलवा, त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जागृत राहा. सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी शेवटचा मतदार जोपर्यंत आपल्या गावात मतदान करत नाही, कृपा करून मतदान केंद्र सोडू नका. आदल्यावर बदली माणूस घ्या, बदल्यावर पुन्हा दुसरा माणूस घ्या, पण मतदान केंद्र सोडू नका. काही लोक वाट पाहतात की आपण केव्हा त्याच्यातून बाहेर येतो आणि ते कधी आत घुसतात, आणि मग बऱ्याच ठिकाणी काही चुकीच्या गोष्टी तिथे घडतात. त्यामुळे कृपा करून मतदान केंद्र सोडू नका.